हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Indian real life real home in Marathi. आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना गुरुवारच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि मला माहिती आहे की आपल्या सगळ्याच मैत्रिणींची गुरुवारच्या दिवशी खूप सारी धावपळ चालू असते, कारण की आपल्याला गुरुवारची पूजा करायची असते, गुरुवारची आपली सेवा करायची असते, खूप सारी आपली सेवा असते. मी तर माझ्या परीने जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत असते. तर आज जे ते मी तुमच्यासोबत माझं जे ते 6 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. आता इथे 6 वाजलेले आहे, पण मी जे ते सकाळी लवकर उठलेले होते, म्हणजेच 5 वाजता उठलेले होते. आणि माझी जी पहिल्या टप्प्यातली देवपूजा आहे ना, ती मी करून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघितलं की मी किचनमध्ये कॅन्डल वगैरे लाईटन अप केलेली आहे. पुन्हा तिथे धूप अगरबत्ती लावलेली, त्यानंतर अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे. तर मला अशा प्रकारे किचनमध्ये ना खूप छान असं आपल्याला पॉझिटिव्ह वाटेल असं छोटं मोठं असं चेंजेस करायला खूप आवडतात. तर मी आता ह्या वेळेला असे चेंजेस केलेले आहे. थोडेसे प्लांट वगैरे, फेक प्लांट जे आहे ते ॲड केलेले आहे. थोडंसं मेकओव्हर, अगदी हलकासा मेकओव्हर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि इतक्या छोट्याशा मेकओव्हरनीसुद्धा किचन बघा किती सुंदर दिसायला लागलेलं आहे. तर मी हे सगळं करून घेतलं आणि अगोदर जे ते घरामध्ये जे ते भीमसेनी कापूर मी जाळून घेत आहे. तर जसं की सगळ्याच आपल्या मैत्रिणींना माहितीच आहे की पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे ते आपल्यांना खूप सारे असं व्हायरल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप असतात. तर त्यासाठी आपल्यांना आपल्या घरामध्ये जे ते भीमसेनी कापूर जो आहे तो सकाळ संध्याकाळ जाळायचाच असतो. तर मी स्वयंपाकाला आता मला लागायचं होतं, तर स्वयंपाकाला लागण्या अगोदर तो भीमसेनी कापूर जो आहे तो जाळून घेतलेला, म्हणजे तो टाकलेला आहे अरोमा डिफ्युजरमध्ये जळण्यासाठी. त्यानंतर इथे मी दाखवते तुम्हाला की माझी तुळशीची पूजा झालेली आहे आणि उंबरठ्यावर जे ते मी रोजचं पूजन करते ते करून घेतलेलं आहे. तुळशीजवळ दिवा अगरबत्ती लावून घेतलेला आहे. आणि घर जे ते माझं रात्री सगळं नीटनेटकं व्यवस्थित आवरलेलं असतं, तरीसुद्धा मी सकाळी उठल्यानंतर जे ते किचन ओटा जो आहे तो क्लीन करून घेते. त्यानंतर घरं झाडून घेते, अंगण ओटे झाडून घेते आणि अंगणात असं छानपैकी मस्त पाणी मारून घेते. आणि हे बघा, हे माझं बॅकयार्ड आहे. मागचं जे छोटंसं बगीचा म्हणा किंवा मागे आम्हाला थोडंसं वावरण्यासाठीची छोटीशी जागा आहे, तर ती जागा आहे. इथे मी झाडं वगैरे खूप सारे नवीन झाडंसुद्धा लावले. तर इथे छान असं झाडांना पाणी देऊन घेतलं. दोन्ही जे आमची 4 व्हीलर आणि 2 व्हीलर जी आहे ती मिस्टरांनी क्लीन केली आणि पुसून ठेवलेली आहे. आणि ते बघा सूर्यदेवांचं दर्शन झालेलं आहे. आणि मी सुद्धा बेलाच्या झाडाला पाणी वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर सूर्यदेवांना सुद्धा अर्घ्य दिलेलं आहे. तर इथे माझी पहिल्या टप्प्यातली जी पूजा आहे ना ती झालेली आहे. मी गॅसचं सुद्धा पूजन करून घेतलेलं आहे. तर ही माझी पहिल्या टप्प्यातली पूजा असते. आणि त्यानंतर मग मी लगेचच जे ते स्वयंपाकाला घेत असते. तर एखाद्या वेळेला काय होतं की ही सगळी पूजासुद्धा माझी नंतरून केली जाते. म्हणजे केव्हा होतं तेही मी तुम्हाला सांगते. तर आता तर मला सध्या 8:30 वाजेपर्यंत जे ते दोन्ही मुलांचे टिफिन द्यायला लागतात. पण या अगोदर जे ते मी तनिष्काचासुद्धा टिफिन द्यायचे, तर त्यासाठी मी 4 वाजता उठायचे. तर मला खूप घाई होऊन जायची. तरीसुद्धा मी बऱ्यापैकी ह्याच पद्धतीचं माझं रुटीन जे ते फॉलो करत होते. या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता मी खूप सारे माझे रुटीन ब्लॉग जे ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर आता थोडंसं रुटीन जे ते चेंज झालेलं आहे. तर म्हटलं चला आपण छान असं आपलं ॲक्टिव्ह असं मस्त बिझी रुटीन आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करूया. तर इथे मी तुमच्यासोबत बोलता बोलता जे ते पीठ मळून घेतलं आणि मी इथे फ्रूट प्रोसेसरमध्ये जे ते पीठ मळत असते, कारण की माझ्या हाताला जे ते थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. सर्जरी झालेली आहे, टाके पडलेले, त्यामुळे पीठ मळण्याचं काम जे ते मला बऱ्यापैकी करता येत नाही. खूप जड असं काम असलं तर ते ह्या हाताने डाव्या हाताने करता नाही येत, त्यामुळे मी फ्रूट प्रोसेसरमध्ये जे ते पीठ मळत असते. त्यानंतर फ्रीजमधनं मी बघितलं तुम्ही सगळ्या भाज्या काढून घेतलेल्या होत्या, 10-5 मिनटं झालेले होते. त्यानंतर लगेचच आता मी ते बाकीची तयारीसुद्धा करून घेतली. तर मी आज ना कोथिंबिरीचे धपाटे बनवणार आहे का आणि वांग्याची भाजी बनवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण कारळाची चटणी घालून देते वांग्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यानंतर मुलांच्या टिफिनसाठी मी मिक्स व्हेज बनवणार आहे आणि कैरीची चटणी बनवणार आहोत आपण. तर ती कैरीसुद्धा कट करून घेतली, वांगे कट करून घेतले, कोथिंबीर कट करून घेतली, कांदासुद्धा कट करून 15-20 मिनिटापूर्वी जे ते फ्रीजमध्ये ठेवला, जेणेकरून तो आपल्याला कांदा जो तो जास्त बाधत नाही आणि आपल्या डोळ्यातनं जास्त पाणी येत नाही. तर मी ही ट्रिक जी आहे ती खूप पहिल्यापासून यूज करते, जी खूप कामी येते मला, जास्त आपल्याला डोळ्यातनं पाणी नाही येत. कांदा जो आहे तो आपण कट करून फ्रीजमध्ये 15-20 मिनटं ठेवला तर. तर इथे मी आता सगळ्यात अगोदर जे आहे ना आपण मुलांना ब्रेकफास्टलासुद्धा आणि शौर्य दादाला जे ते जो सेकंड टिफिन देते ना तोच मी मुलांना सकाळी ब्रेकफास्टलासुद्धा इथे घरी असताना देत असते. तर त्याला सेकंड टिफिन पण होतो आणि मुलांचं आमचं सगळ्यांचंच येतं ब्रेकफास्टलासुद्धा त्या जे मी टिफिनसाठी बनवलेलं असतं ते होऊन जातं. तर इथे मी आता सगळ्यात अगोदर जे ते कैरीची चटणी बनवायला घेतलेली, खूप वेगळ्या पद्धतीने बनवते मी ही कैरीची चटणी. तर त्यासाठी मी इथे बघा एक डब्बा भरून तिची तोतापुरी कैरी असते ना, गोडसर अशी असते, आंबट गोड अशी कैरी असते ती, तर ती एक कैरी कट करून घेतलेली होती, त्यातली अर्धी कैरी जी ती मी घेतलेली आहे. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 3 मीडियम साईजचे कांदे जे ते मी कट करून घेतलेले आहे. सगळं आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर मीठ आपल्याला इथे जे ते सैंदा मीठ किंवा सैंदव मीठ म्हणतो आपण त्याला, ते सैंदव मीठ घालायचे आणि थोडीशी चव एनहॅन्स करण्यासाठी यामध्ये आपल्याला 2 चमचे भरून गुळाची पावडर म्हणजे गूळ घालायचे किंवा गूळ पावडर घातली तरी चालेल. तर मी इथे गूळ पावडर यूज केलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला थोडंसं एक कप भरून पाणी घालून घ्यायचे आणि एकदम स्मूथ अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. तर खूपच टेस्टी आणि क्विक होणारी अशी ही चटणी आहे. मुलांना माझ्या खूप आवडती, आलू पराठ्याबरोबर किंवा अशा प्रकारे कोथिंबीरच्या धपाट्यांबरोबर तर मी ही केलेली आहे. आणि यातलीच अजून एक प्रकारची चटणी करते मी कैरीची, ती पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करेल. तीही चटणी खूप छान लागते. तर आता ह्या ब्लॉगमध्ये ही चटणी तुमच्यासोबत शेअर केलेली, तर ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर आता आपली चटणी बनवून रेडी झालेली, ती एका बाउलमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता ह्याची छान अशी कडकडीत फोडणी तयार करून घ्यायची आणि ही फोडणी आपल्याला या चटणीवरती घालून छान अशी एकजीव करायची आणि बस आपली मस्त अशी टेस्टी अशी ही क्विक मँगो चटणी बनवून रेडी झालेली आहे. बनवायलाही खूप सोपी आणि टेस्टला तर खूप अमेझिंग ही चटणी लागते, नक्की तुम्ही ट्राय करा. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी जे ते आता मिक्स व्हेज बनवायला घेतलेले आहे, तर थोडंसंच तेल घेतलेलं आहे. तुम्ही बघितलं इथे एक वरगळा भरून तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग फुलून घेतलं, त्यातच थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि यामध्ये मी मिक्स व्हेजमध्ये जे ते थोडेसे तोंडले घेतलेले, कांदा घेतलेला आहे, शिमला मिर्च घेतलेली आणि गाजर घेतलेले आहे. तर हे असे मी जुलियन्समध्ये कट करून घेतलेले, जेणेकरून मिक्स व्हेजमध्ये असे जे व्हेजिटेबल्स असतात ना ते खूप छान लागतात आपण असे जुलियन्समध्ये कट केलेले असेल तर. तर हे सगळे व्हेजिटेबल्स घालून आपल्याला 1 मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले करायचे. तर मसाले तर मी एवढे काही करणार नाही, कारण की मी जी फ्रोझन मसाला क्यूब यूज केलेली आहे ना, यामध्ये मी मसाले यूज केलेले. ही क्यूब ही मी कशी बनवते ते यामागेही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल मी पुढे ब्लॉग येणाऱ्या ब्लॉगमध्ये शेअर करू तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी ही फ्रोझन क्यूब कशी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी ते मीठ घालून घेतलेले, थोडंसं गूळ पावडर घालून घेतलेली आहे. पुन्हा मिनिटभर छान अशी हे सगळे व्हेजिटेबल्स जे ते परतून घेतले. त्यानंतर यामध्ये ही फ्रोझन क्यूब जी ती मसाल्याची ती घालून घेतली, थोडीशी हळद पावडर घातलेली, चमचाभर धना पावडर घातली, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं. पुन्हा 2-3 मिनटं ती छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे. आपल्याला किती घट्ट ही भाजी पाहिजे या हिशोबाने थोडीशी घट्टसरच बनवायची, जेणेकरून टिफिनला द्यायला आपल्याला बरी पडते. तर यामध्ये गरम पाणी घालून आपल्याला 10 मिनटं ही भाजी जी ती हाय फ्लेमवर शिजून द्यायची. तर तिकडे भाजी शिजते तोवर मी इकडे आता लगेचच कोथिंबीरचे धपाटे बनवायला घेतलेले. तर भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामध्ये घरी बनवलेली जी शेंगदाण्याची चटणी असते ना ती घालून घेतलेली, चवीनुसार मीठ घातलेले आणि आपल्याकडे जे जे पीठं अवेलेबल असतील ना ते घालायचे किंवा एकच कोणतं तरी ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ घातलं तरी चालेल. तर मी इथे तांदळाचं पीठ घातलेले 1 वाटी भरून आणि त्यानंतर 2 वाट्या बाजरीचं पीठ घातलेले आणि 2 वाट्याच इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं होतं. तर त्यातलं एकच वाटी ज्वारीचं पीठ मी यूज केलेलं आहे, बाकीचं तसंच आहे. तर हे सगळे पीठं घालून आपल्याला छान असं सगळं हे एकजीव करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं थोडंसं सैलसर असा एक डो करून घ्यायचा आहे. तर मला हातामुळे थोडंसं प्रॉब्लेम येतो, मी थोडंसं म्हणजे असं एवढं जास्त मळलेलं नाही आहे, तर व्यवस्थित मळून असा याचा पातळसर असा डो बनवून घ्यायचा आहे, पीठ मळून घ्यायचं आहे हे. आणि बस आपलं आता हे धपाट्यांसाठीचं पीठसुद्धा मळून झालेलं आहे. आणि जी चटणी घेतलेली होती मी शेंगदाण्याची चटणी, त्यामध्ये फक्त म्हणजे घरगुती आपण जे बनवतो ना तोंडी लावण्यासाठी ती चटणी मी घेतलेली, ज्यामध्ये हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण आपण घातलेला असतो. तर त्यामुळे आपल्याला हिरवी मिरची बारीक करण्याचा किंवा लसूण बारीक सोलत बसण्याचा किंवा बारीक बारीक करण्याचा अजिबात ही झंझट जी ती होत नाही आपल्या मागे. तर मी बऱ्यापैकी असं क्विक काम जे ते करत असते आणि माझ्या घरात चटणी जी ती नेहमीच बनवलेली असते, त्यामुळे मला अशा कुठलेही धपाटे वगैरे बनवायचे असले की ह्या चटण्या खूप कामी येतात. तर जोवर मी पीठ मळत होते ना तोवर जे ते इकडे 7 ते 8 मिनिटातच आपली मिक्स व्हेज जी ती छान अशी शिजली गेली, घट्टसर अशी ती भाजी बनवून रेडी झालेली. ती मी दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केली आणि लगेचच आता ह्या गॅसवर जे ते धपाटे बनवायला घेतलेले आहे. तर मी जे ते खूप सोप्या पद्धतीने आणि आपली आई आजी बनवायची त्या पद्धतीने जे ते धपाटे बनवते. तर माझी ही ह्या पद्धतीने मी धपाटे जे ते बनवत असते. तर ही माझी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही बघितलं एक साईड मी गॅसवर नॉनस्टिकचा तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर जे बेकिंगसाठी ही मॅट वापरली जाते, तर ती मॅट आथरून घेतली. त्यावर हा मी किचनमध्येच यूज करते हा कॉटनचा रुमाल. तर तो रुमाल जो आहे तो थोडासा ओला करून घेतला. यावर आपण जे पीठ मळलेलं होतं ना त्याचा एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघते ना या पद्धतीने आपल्याला एकदम पातळ छान असं हे धपाटे जे ते थापून घ्यायचे आणि गॅस गरम गॅसवरचा तवा जो गरम आहे ना तो गरम झाला की त्यावर थोडंसं तेल घालायचे आणि व्यवस्थित तेल जे ते तव्यावरती स्प्रेड करून घ्यायचे. आणि त्यानंतर हे जे आपण धपाटं बनवलेलं आहे ह्या रुमालावरती तर ते रुमाला सकट उचलायचे, गॅसवर म्हणजे त्या तव्यावर टाकून घ्यायचे आणि थोडंसं म्हणजे गॅसची फ्लेम कमी ठेवायची. आणि व्हिडिओत बघताय ना तुम्ही त्या पद्धतीने आपल्याला तव्यावरती हे धपाटं टाकून घ्यायचे आणि वरून थोडेसे आपल्याला बोटं जे ते टोचून घ्यायचे, म्हणजे छान असे कडक आणि मस्त क्रिस्पी हे धपाटे बनवून रेडी होता. आणि मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अशा पद्धतीने पातळ पातळ कुरकुरीत असे हे गरम गरम कोथिंबीरीचे धपाटे बनवून खाऊ घातले ना तर सगळेच खातात. तर मी तर मुलांना टिफिनलाही दिलेले आहे आणि ब्रेकफास्टला सुद्धा दिलेले आहे. तर या पद्धतीने मी सगळे जे ते हे कोथिंबीरीचे धपाटे बनवून घेणार आहे. आणि माझ्या घरामध्ये तर माझ्या मुलांना, मिस्टरांना, मला, आम्हाला सगळ्यांनाच ही जी रेसिपी आहे ना खूप आवडते. आमच्या घरामध्ये फुल ऑन हिट आहे ही. तर या पद्धतीने मी जवळजवळ 10 हे कोथिंबीरीचे धपाटे बनवून घेणार आहे. एवढ्या पिठामध्ये 10 बनवून होता. तर मी हे धपाटे बनवतच होते तोवरच घरी पाहुणे आलेले होते. तर सगळं बघून आपल्याला मुलांचा टिफिनसुद्धा द्यायचा असतो, आले गेले पै पाहुणेसुद्धा करायचे असतात. तर ते पाहुणे आलेले होते त्यांनासुद्धा मी हे कोथिंबीरीचे धपाटे जे ते गरमागरम करून खाऊ घातले. त्याचबरोबर एक साईडला मुलांनाही खायला देत होते, ब्रेकफास्टला मिस्टरांनाही देत होते आणि टिफिनचंही माझी तयारी चालू होती. तर बऱ्यापैकी माझी धावपळ झाली होती आणि खूप तारेवरची कसरत होऊन जाते. अशा प्रकारे मुलांचे सकाळी सकाळी 8:30 वाजेच्या आत मला टिफिन द्यायचे असतात. आणि अनुष्का जी ती खूप लवकर जाते, 7 वाजताच निघून, 6:45लाच निघून जाते. तर तिला ना मी ब्रेकफास्टचा टिफिन आणि तिचा लंचचा टिफिन देत असते. आणि शौर्यला जे येते त्याचा लंचचा टिफिन आणि त्याचं इव्हनिंगचा जो शॉर्ट ब्रेक असते ना त्याचा टिफिन देत असते. तर अशा प्रकारे म्हणजे सगळं वेगवेगळं करायचं असतं तर खूप म्हणजे काय करायचं आणि काय नाही असं होऊन जातं. तर एनिवेज मॅनेज तर होऊनच जातं. तर बघा आता मी ते सगळे धपाटे बनवून घेतलेले आहे, पाहुण्यांनाही खाऊ घातले, पाहुणे गेले आणि त्यानंतर आता हे मुलांच्या टिफिनसाठी काढून ठेवलेले आहे चटणी आणि कोथिंबीरीचे धपाटे. तिकडे आपली मिक्स व्हेजही बनवून रेडी झालेली आहे. तर आता मला टिफिन पॅक करायचं आहे. तर त्या अगोदर मी आता पीठ जे मळून घेतलं होते ते छान असं सॉफ्ट झालेलं होतं, फुललं गेलेलं होतं पीठ. तर याचे छान असे मुलांच्या टिफिनसाठी या पद्धतीने मी पराठे बनवून घेणार आहे. तर घरी ना मी 4 पुडाची जी चपाती असते ना आपण ट्रेडिशनल पद्धतीने बनवतो तीच चपाती बनवत असते. पण मुलांच्या टिफिनला जे ते मी अशा प्रकारे हा पराठा बनवत असते. तर हा मी जे ते अशी पोळी लाटून घेते छोटीशी, त्यावर तेल लावून घ्यायचे, पीठ लावून टाकून घ्यायचे थोडंसं आणि ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो ना त्या पद्धतीने त्या उंड्याचा मोदक बनवून घ्यायचे. आणि बस ती ज्या साईडने आपण मोदक बनवलेला आहे ना त्याच्या ते साईडची ती पोळपाटाच्या खालच्या साईडने गेली पाहिजे. आणि या पद्धतीने पीठ लावून आपल्याला ही पोळी जी ती लाटून घ्यायची. मस्त असे टम्म फुगलेले हे पराठे बनवून तयार होतात. आणि 4 ते 5 तास जरी पोळी राहिली ना तर खूप चविष्ट नरम अशी राहते आणि मुलं जे ते हौशीने टिफिन खातात, कारण की पोळी अजिबात कडक होत नाही किंवा वातड होत नाही. या पद्धतीने आपण पोळीचे म्हणजे गव्हाच्या पिठाचे हे पराठे बनवून दिले. तर काही काही बायका जे ते याच पद्धतीने चपात्यासुद्धा करतात, पण मी चपाती जी आहे ती घरामध्ये आम्हाला शक्यतो 4 पुडाचीच चपाती लागते, पण मी मुलांना जे ते हे पराठे बनवून देत असते. मस्त छान असं तेल वगैरे लावून बघा. तर या पद्धतीने मी 2 पराठे बनवून घेतलेले आहे. आणि आता मी ते टिफिन पॅक करायला घेत आहे, कारण की ॲक्च्युली खूप उशीर झालेला होता, 8:30 वाजतच आलेले होते. तर शौर्याचा टिफिन मी इथे पॅक करताना दाखवत आहे. तर एका डब्यामध्ये मी इथे भाजी पॅक केलेली आहे, त्याच डब्यामध्ये मी छोटा डब्बा ठेवून ही मँगो चटणी पॅक केलेली आहे. आणि जे बटर पेपर असतो ना त्यामध्ये मी हे जे धपाटे, कोथिंबीरचे धपाटे बनवलेले होते ना, हे मी ट्रायंगल शेपमध्ये कट करून घेतले आणि बटर पेपरमध्ये छान असे फोल्ड करून ते टिफिनमध्ये ठेवून दिले. म्हणजे त्याला असे हे पराठे जे आहे ना ते सॉगी होत नाही, चपातीसुद्धा सॉगी होत नाही आणि मस्त खूप वेळपर्यंत चपाती व्यवस्थित राहते, पराठे व्यवस्थित राहत्या. त्याकरता मी अशा पद्धतीने जे ते मुलांच्या टिफिनमध्ये बटर पेपरमध्ये जे ते चपाती किंवा पराठे पॅक करून देत असते. त्यानंतर एक चॉकलेट ठेवलेले स्वीट्ससाठी त्यांना 2-2 3-3 असे बिस्किट ठेवलेले आहे. तर त्यांच्या स्कूलमध्ये जे ते टिफिनला चॉकलेट किंवा बिस्किट दिले तरी चालतात, तर त्यामुळे मी त्याला हे दिलेले आहे. तर याच पद्धतीने अनुष्काचा सुद्धा टिफिन पॅक करून घेतलेला आहे. तर या पद्धतीने मी मुलांचे टिफिन जे ते पॅक करून घेतले. आणि आता इथे मी तुम्हाला दाखवत आहे मे महिन्यामध्ये 10/5 ही आमची मॅरेज ॲनिव्हर्सरीची डेट आहे. तर त्यावेळेला आम्ही छोटीशी आमची ही मॅरेज ॲनिव्हर्सरी नाही नाही म्हणत असताना हॉटेलला जाऊन सेलिब्रेट केली. तर आमच्या ॲनिव्हर्सरीला आम्ही कोणाला बोलवलं नाही, पण आमच्या म्हणजे जेवढेही आपले जिवलग नातेलग नातलग असतात, आपले घरचे असतात, त्यांना वेळेवर बरोबर आठवण येते. तर आम्ही ते हॉटेलमध्ये आलोच होतो. अनुष्का, मी आणि माझे मिस्टर आम्ही तिघंच होतो. कारण की मला माझा मूड अजिबात नव्हता, कारण की माझी तनिष्का जी ती हॉस्टेलला गेलेली होती आणि शौर्य जे ते मामाच्या घरी गेलेला होता आणि मला अजिबात करमत नव्हतं. पण अनुष्का घरी होती आणि तिची हौस होती तिला की नाही मम्मी आपण तुमची मॅरेज ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करूया. तर तिच्याकरता मग आम्ही हे आलो होतो इकडे बाहेर आणि सगळ्यांनी फोन केला, आम्ही व्हिडिओ कॉलवरती सगळे बोललो, आमची मॅरेज ॲनिव्हर्सरी आम्ही साजरी केली. तर अशा पद्धतीने आम्ही आमची 18 वर्ष आमच्या लग्नाला झालेले आहे. तर लग्नाची 18वी मॅरेज ॲनिव्हर्सरी आम्ही साजरी केली. म्हटलं चला छोटीशी एक क्लिप तुमच्यासोबतही शेअर करूया, घेतलेलीच होती तर म्हटलं चला शेअर करूया तुमच्यासोबत. तर आज तोही योग आला तुमच्यासोबत, तीही क्लिप मी शेअर केलेली आहे. त्यानंतर आता इथे मी वांग्याची भाजी बनवायला घेतलेली. कढई गरम झाली, त्यामध्ये तेल टाकलं, त्यानंतर त्यामध्ये हिंग, जिरे, मोहरी घातले, थोडीशी हळद घातली आणि थोडीशी कोथिंबीर घालून फोडणीलाच आपल्याला ही फोडणी छान अशी कडकडीत करून घ्यायची. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे वांगे चिरलेले होते ना ते घालून घ्यायचे. अगदी अर्धा चमचा मी इथे हळद आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ यातच आपल्याला घालून घ्यायचे. तर इथे ना तेलामध्ये आपल्याला छान असे हे वांगे जे ते परतून घ्यायचे अगोदर आणि त्यानंतर आपल्याला यात मसालासुद्धा ॲड करायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपण ही जी वांग्याची भाजी आहे ना ती बनवून रेडी करू शकतो. तुम्ही इथे बघितलं मी मीठसुद्धा घातलेलं आहे, त्यानंतर 1 चमचा गूळ घातलेला आहे. त्यानंतर जी मी चटणी याला वापरली ना धपाट्यांसाठी तीच 2 चमचे चटणी घातलेली आहे. त्यानंतर जी कारळ्याची चटणी असते ना ती बनवून ठेवलेली होती मी, तर ती घातलेली 3 चमचे. त्यानंतर रेग्युलरचा आपला जो गरम मसाला असतो ना, घरगुती गरम मसाला, तो अर्धा चमचा घातलेला आहे. 1 चमचा धना पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेले, काश्मीरी लाल तिखट. आणि त्यानंतर हे सगळ्या मसाल्यांमध्ये ना 1 ते 2 मिनटं सगळे हे वांग्यासह सगळा मसाला जो आहे तो छान असा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला वांग्याची भाजी जी ती किती घट्ट किंवा पातळ पाहिजे या हिशोबाने. आणि बस 10 मिनटं आपल्याला हे वांगे छान असे शिजून घ्यायचे आणि मस्त अशी टेस्टी आपली ही सोप्यात सोप्या पद्धतीने कारळ्याची चटणी घालून मस्त अशी टेस्टी वांग्याची भाजी बनवून रेडी झालेली. तर या पद्धतीने सुद्धा मी वांग्याची भाजी बनवते. भरपूर पद्धती आहे माझ्या वांग्याची भाजी बनवण्याची, अख्खी वांग्याची भाजी बनवण्याची. तर त्यातले त्यात ही खूप सोपी अशी रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लागते. अशा प्रकारे कारळ्याची चटणी घालून जर आपण वांग्याची भाजी बनवली तर तुम्हाला इथे थिकनेस दाखवली मी, खूप मस्त अशी आपली ही भाजी बनवून रेडी झालेली आहे. त्यानंतर मी सगळं किचन व्यवस्थित आवरून घेतलं, सगळं नीटनेटकं आवरलं. इथे माझ्या मते 9:30 वाजलेले होते. तर ह्या पिरियडला मी आता इथे देवपूजा करायला घेणार होते. तर म्हटलं चला त्या अगोदर आपण आपलं सगळं किचन व्यवस्थित आवरलेलं दाखवूया. तर पोळ्याच्या डब्यामध्ये मी चपात्या ठेवल्यानंतर ना अशा प्रकारे वरून कॉटनचा कपडा लावत असते, जेणेकरून चपात्या किंवा भाकरी जे ते आतमध्ये जे वाफेचं पाणी असतं ना ते पडून खराब होत नाही. तर ही ट्रिक तुम्हीसुद्धा यूज करा, खूप कामी येईल तुम्हालासुद्धा. त्यानंतर भाजी बनवून झालेली, सगळं किचन व्यवस्थित आवरलं, टॉयलेट बाथरूम क्लीन झाले, फरच्या वगैरे पुसून झाले, व्यवस्थित आवरलं. त्यानंतर देवपूजेला घेतलं, देवपूजा केली. स्वामींचा आज मी अभिषेक करत असते, तर अभिषेक केला, म्हणजे देव उजळून घेतले अगोदर सगळे. त्यानंतर अभिषेक झाला, माझी नित्यसेवा जी असते ती झाली, आरती झाली आणि त्यानंतर आता ही सगळी पूजा आवरल्यानंतरचा एक लुक तुमच्यासोबत शेअर करत आहे देवपूजेचा. तर खूप प्रसन्न वाटतं अशा पद्धतीने देवपूजा केल्यानंतर आणि मला तर खूप आवडतं अशाच पद्धतीने देवपूजा जी ती मी करत असते. आणि गुरुवारच्या दिवशी थोडंसं अजून जरा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असते. आणि बऱ्यापैकी मी काय करते की दर गुरुवारी जे ते देव उजळत असते, तर त्यामुळे आज तोही वार होता माझा. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलसुद्धा आपलं सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या चॅनलवरती. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.